राज्याच्या विधानसभा निवडणुकांवर लोकसभेचे पडसाद उमटणार याची भीती महायुतीला असल्याची चर्चा आहे. त्यातनंच सत्तेतील शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते हे सध्या पायाला भिंगरी लावून महाराष्ट्रात फिरतायत. महायुती सरकार कसं सामान्यांचं आहे, महिलांसाठी कसं अनुकूल आहे, त्यासाठी वेगवेगळ्या योजना कशा राबवल्या जात आहेत हे सांगण्याचा प्रयत्न महायुतीच्या सरकारकडनं केला जातोय. लोकसभेत फक्त सतरा जागा महायुतीला मिळाल्या असल्या तरी राज्यातला मतदार आपल्यासोबतच असल्याची आकडेवारी सांगत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी महायुतीच्या कार्यकर्त्यांना बूस्टर डोस देण्याचं काम केलंय. दुसरीकडं विधानसभेला आम्ही ताकदीनं उतरणार हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय. आता देवेंद्र फडणवीस भाजपचे महाराष्ट्रातले प्रमुख नेते आहेत. लोकसभेला त्यांनी देशातल्या वेगवेगळ्या राज्यात जाऊन सभा घेतल्या होत्या. महाराष्ट्रात तर त्यांनी सभांची राळ उडवून दिली होती. फडणवीसांनी लोकसभेत राज्यात एकूण एकशे पंधरा सभा घेतल्या, विदर्भात एकोणचाळीस सभा घेतल्या, तर नागपूर लोकसभेसाठी त्यांनी तब्बल आठ सभा घेतल्या. बीड लोकसभा सोडली तर सबंध महाराष्ट्रात फडणवीसांनी लोकसभेचा जोरदार प्रचार केलाय. थोडक्यात लोकसभेला फडणवीसांनी महाराष्ट्र पिंजून काढला, पण विधानसभेचं काय? आता फडणवीसांना त्यांच्याच विधानसभा मतदारसंघात अडकवून ठेवण्याची रणनीती महाविकास आघाडी आखत असल्याचं स्पष्ट होत आहे. त्यासाठीच फडणवीसांविरोधात विधानसभेला शरद पवार गटाचे नेते आणि माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांना उतरवण्याच्या चर्चा चालू झाल्या. काँग्रेसमध्ये फडणवीसांविरोधात लढण्यासाठी इच्छुकांची गर्दी असताना सुद्धा देशमुखांच्याच नावाची सध्या फडणवीसांविरोधात का चर्चा होतीये आणि फडणवीसांना हरवणं देशमुखांना आणि महाविकास आघाडीला शक्य होईल का, समजून घेऊयात सविस्तरपणे. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. विधानसभा निवडणुका लांबणीवर पडण्याची चर्चा असल्यानं जागा वाटपाची चर्चा ना महायुतीत होतीये ना महाविकास आघाडीत. असं असताना सुद्धा नागपूर दक्षिण पश्चिम या मतदारसंघाबाबत मात्र राज्यात जोरदार चर्चा चालू असलेली दिसतीये. या मतदारसंघात Anil Deshmukh विरुद्ध देवेंद्र फडणवीस अशी लढत होणार ही चर्चा चालू आहे. पण ही चर्चा नेमकी कशी चालू झाली तर साधारणतः दीड एक महिन्यापूर्वी माजी गृहमंत्री Anil Deshmukh आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये सचिन वाझेच्या जुन्या प्रकरणावरनं मोठा वाद झाला होता. महाविकास आघाडीचं सरकार असताना देवेंद्र फडणवीस यांनी आपल्यावरती खोटे आरोप केले होते, त्यासोबत आपल्याकडे पुराव्यांचा पेनड्राईव्ह आहे असा गौप्यस्फोट देशमुखांनी टाकला होता. तर त्याला फडणवीसांनी सुद्धा पेनड्राईव्हनेच उत्तर दिलं होतं. त्यामुळे देशमुखांचे पुतणे आणि भाजप नेते आशिष देशमुख यांनी अनिल देशमुखांना फडणवीस यांच्या विरोधात निवडणूक लढवायची असल्यानं ते दोन वर्षांपूर्वीचं प्रकरण उकरून काढतायत असं म्हटलं होतं. त्यानंतरच फडणवीस विरुद्ध Anil Deshmukh अशी लढत होण्याची चर्चा चालू झाली आहे. पण देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात अनिल देशमुखांचंच नाव का? तर यासाठी येणारं पहिलं कारण म्हणजे मतदारसंघाचं कुणबी बहुल असणं. नागपूर दक्षिण पश्चिम हा विधानसभेचा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. इथं संघ विचाराला मानणाऱ्या मतदारांची संख्या मोठी आहे. असं असलं तरी दुसरीकडे हा मतदारसंघ कुणबी बहुल आहे. Anil Deshmukh हे सुद्धा कुणबी आहेत. त्यामुळे ब्राह्मण असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांच्या मतदारसंघात फडणवीसांच्या विरोधात देशमुखांना उभं करून आव्हान देण्याचा प्रयत्न शरद पवारांचा असू शकतो. या मतदारसंघाची जातीय समीकरणं पाहिली तर त्र्याऐंशी हजार दलित, एकवीस हजार आदिवासी आणि सुमारे पाच हजार मुस्लिम मतदार सुद्धा आहेत. लोकसभेच्या निवडणुकीत विदर्भातला डीएमके म्हणजेच कुणबी, दलित आणि मुस्लिम फॅक्टर हा महत्वाचा ठरला होता. या फॅक्टरनं महाविकास आघाडीला साथ दिली होती. त्यामुळे विधानसभेत सुद्धा Anil Deshmukh यांच्यासारखा कुणबी चेहरा पुढे करून महाविकास आघाडी कुणबी, दलित आणि मुस्लिम मतं आपल्याकडे वळवण्याच्या प्रयत्नात आहे. तसंच अनिल देशमुखांचं नागपूरच्या जिल्ह्याच्या राजकारणात चांगलं सक्रिय वजन असल्याचं दिसतं. त्यांचे सर्व गटांशी सलोख्याचे संबंध आहेत. नागपूरच्या राजकारणात नितीन गडकरी गट, सुनील केदार गट, देवेंद्र फडणवीस गट असे गट सक्रिय आहेत. याशिवाय काँग्रेसचे विकास ठाकरे, satish chaturvedi यांची सुद्धा ताकद काही पॉकेट्समध्ये. devendra fadnavis वगळता अनिल देशमुखांचे सगळ्या गटांसोबत चांगले संबंध आहेत. सध्या अनेक कारणांनी काही गट फडणवीसांवर नाराज असल्याची चर्चा आहे आणि त्याचाच फायदा उठवण्याच्या तयारीत काँग्रेससह महाविकास आघाडी सुद्धा आहे. आता अनिल देशमुखांना समोर करण्याचं दुसरं कारण म्हणजे गटातटाचं राजकारण. लोकसभेच्या निवडणुकीत फडणवीसांनी गडकरींचं नीट काम केलं नाही असा आरोप भाजपमधल्या गडकरी गटाचा आहे. नागपूर दक्षिण पश्चिम मधनं लोकसभेला गडकरींना चौदाला बासष्ट हजार दोनशे त्र्याहत्तर मतांचं लीड होतं. ते लीड एकोणीसला पंचावन्न हजार एकशे सोळा झालं आणि आता चोवीसला तर तेहतीस हजार पाचशे पस्तीस मतांवर घसरल्याचं दिसतंय. याचा परिणाम विधानसभेत सुद्धा दिसण्याची शक्यता आहे. काँग्रेसच्या सुनील केदारांना भ्रष्टाचाराच्या प्रकरणात अडकवल्याचा आरोप असल्यानं devendra fadnavis यांच्यावरती केदारांचा गट डूख धरून आहे. पण सुनील केदारांना निवडणूक लढवण्याची बंदी असल्यानं ते थेटपणे फडणवीसांच्या विरोधात उतरू शकत नाहीत. तर विकास ठाकरे आपल्या नागपूर पश्चिम मधनच निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक आहेत. त्यामुळे काँग्रेसकडे फडणवीसांना टक्कर देईल असा नेता सध्या तरी दिसत नाहीये. म्हणूनच विधानसभेच्या निवडणुकीत हे सगळे नाराज गट एकत्रित येऊन फडणवीसांच्या विरोधात अनिल देशमुख यांच्यासारख्या नेत्याला उतरवण्याची दाट शक्यता आहे. दुसरीकडे अनिल देशमुख हे काटोलमधनं सलग पाच वेळा आमदार झालेले आहेत. ते सुद्धा काटोलचीच निवड करण्यासाठी उत्सुक आहेत. पण त्यांचा मुलगा सलील देशमुख यांच्या सुद्धा महत्वाकांक्षा वाढलेल्या दिसत आहेत. त्यातूनच मग अनिल देशमुख हे आपला पारंपरिक काटोल मतदारसंघ मुलगा सलील यांच्यासाठी सोडून ते स्वतः नागपूर दक्षिण पश्चिम मधनं देवेंद्र फडणवीसांना चॅलेंज देण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आता अनिल देशमुखच फडणवीसांच्या विरोधात उतरतील याचं तिसरं कारण देण्यात येते ते म्हणजे देशमुख विरुद्ध फडणवीस या घराण्यांचा एकमेकांच्या विरोधातला असणारा इतिहास. नागपूर दक्षिण पश्चिम मधनं अनिल देशमुख फडणवीसांविरोधात उतरले तर ते फडणवीसांविरोधात निवडणूक लढवणारे देशमुख कुटुंबातले तिसरे व्यक्ती ठरतील. यापूर्वी दोन हजार चार मध्ये जुन्या नागपूर पश्चिम या मतदारसंघातनं अनिल देशमुखांचे बंधू आणि माजी कॅबिनेट मंत्री रणजित देशमुख यांनी फडणवीसांविरोधात निवडणूक लढवली होती. त्यावेळी देशमुखांचा पराभव झाला होता.
त्यानंतर एकोणीस मध्ये रणजित देशमुख यांचा मुलगा आणि Anil Deshmukh यांचे पुतणे आशिष देशमुख यांनी नागपूर दक्षिण पश्चिम मधनं फडणवीसांना आव्हान दिलं होतं. ते सुद्धा फडणवीसांनी मोडीत काढलं. सध्या आशिष देशमुख फडणवीसांच्या नेतृत्वातच भाजपमध्ये सक्रिय आहे. त्यामुळे Anil Deshmukh चोवीसच्या विधानसभेला फडणवीसांच्या विरोधात उभे ठाकले तर ते देशमुख घराण्यातले तिसरे व्यक्ती असतील जे फडणवीसांच्या विरोधात निवडणुकीत उतरतील. आता यानंतर याचं चौथं कारण पुढे येत आहे, ते म्हणजे शरद पवारांची खेळी. Anil Deshmukh हे शरद पवारांच्या गोटातले आणि जवळचे समजले जातात. दोन हजार एकोणीस साली अनिल देशमुखांना शरद पवारांच्या सांगण्यावरनं गृहमंत्रीपद देण्यात आलं होतं. त्यावेळी अजित पवार गृहमंत्रीपदासाठी आग्रही होते, पण शरद पवारांनी आपली खेळी केली. देवेंद्र फडणवीसांच्या आरोपांवरनं अनिल देशमुखांना पायउतार व्हावं लागलं. यात शंभर कोटींच्या घोटाळ्याचा आरोप होता, पण अनिल देशमुखांवरचे हे आरोप सिद्ध झालेले नाहीयेत. त्यानंतर आता या आजी माजी गृहमंत्र्यांचे पेनड्राईव्हवरनं आरोप प्रत्यारोप चालू झाले. त्यातनंच आता विधानसभेत फडणवीस विरुद्ध देशमुख अशी थेट लढत होण्याची शक्यता आहे. त्यात Anil Deshmukh हे फडणवीसांनी आपल्याला कसं खोट्या आरोपात अडकवलं, ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांना सोबत घेतलं, हा मुद्दा तापवताना दिसतात. या सगळ्या गोष्टींमध्ये शरद पवारांच्या भूमिकेकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. राज्यामध्ये गेल्या काही वर्षांपासून पवार विरुद्ध फडणवीस असा सुप्त संघर्ष तापताना दिसतोय. पवार हे अनिल देशमुखांना मैदानात उतरवून आपण फडणवीसांना काटेकी टक्कर देत आहोत असं नरेटिव्ह तयार करू शकतात. शरद पवार अनिल देशमुखांमागे महाविकास आघाडीची संपूर्ण ताकद लावून फडणवीसांविरुद्ध एक सिम्बॉलिक लढाई खेळू शकतात. दुसरीकडे फडणवीसांना त्यांच्याच मतदारसंघात अडकवून ठेवून महाराष्ट्रात त्यांच्या सभांवरती सुद्धा बंधन आणण्याचं काम शरद पवार करू शकतात. त्यामुळेच सध्या राष्ट्रवादी इथनं निवडणूक लढवेल असं म्हटलं जात आहे. आता हे झालं महाविकास आघाडीच्या ताकदीबद्दल आणि त्याच पद्धतीनं अनिल देशमुखांचंच नाव समोर काय येतंय याबद्दल. पण या मतदारसंघात देवेंद्र फडणवीसांची ताकद किती आहे आणि त्यांना हरवणं शक्य होईल का? तर राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आतापर्यंत विधानसभेच्या निवडणुकीत सलग पाच वेळा विजय मिळवलेला आहे. सुरुवातीला नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघातनं एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार ला, तर नव्याने झालेल्या नागपूर दक्षिण पश्चिम मधनं दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे सलग तीन वेळा ते निवडून आलेले आहेत. नागपूर दक्षिण पश्चिमचं फडणवीसांचं आजवरचं मताधिक्य पाहिलं तर दोन हजार नऊ मध्ये फडणवीसांनी काँग्रेसचे विकास ठाकरे यांचा सुमारे वीस हजार सातशे पंधरा मतांनी पराभव केलेला. फडणवीसांना एकोणनव्वद हजार दोनशे अठ्ठावन्न तर ठाकरेंना एकसष्ट हजार चारशे त्र्याऐंशी मतं पडली होती. दोन हजार चौदा मध्ये फडणवीसांनी प्रफुल्ल गुडदे यांना अठ्ठावन्न हजार नऊशे बेचाळीस मतांनी मात दिली होती. फडणवीसांना एक लाख तेरा हजार नऊशे अठरा तर गुडदे यांना चोपन्न हजार नऊशे शहात्तर मतं पडली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत फडणवीसांनी आशिष देशमुखांना एकोणपन्नास हजार तीनशे चव्वेचाळीस मतांनी पराभूत केलेलं.
यावेळी फडणवीसांना एक लाख नऊ हजार दोनशे सदोतीस तर देशमुख यांना एकोणसाठ हजार आठशे त्र्याण्णव मतं मिळालेली. चौदाच्या तुलनेत फडणवीसांचं मताधिक्य एकोणीसला घटलं असलं तरी ते अगदीच कमी झालेलं नाहीये. दुसरीकडं फडणवीसांची या मतदारसंघात असलेली वचक, आर एस एसने त्यांच्या पाठीमागे या मतदारसंघात भक्कमपणे उभं राहणं, त्यांची स्थानिक राजकारणात असलेली ताकद, त्यामुळे त्यांना इथं मात देणं महाविकास आघाडीसाठी सोपं असणार नाहीये. यासोबत फडणवीसांच्या विरोधात देशमुखांना उतरवण्याची चर्चा ही केवळ अफवा असल्याचं शरद पवार गटाकडनं सांगितलं जात आहे. तर नागपूरमधल्या सहापैकी एकही जागा आपण मित्रपक्षांना देणार नाही अशी आग्रही भूमिका काँग्रेसनं घेतली आहे. इथनं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल गुडदे ज्यांनी चौदाला फडणवीसांविरोधात निवडणूक लढवली होती तेच पुन्हा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. गुडदे यांची कुणबी नेते, अभ्यासू आणि क्लीन अशी प्रतिमा आहे. त्यांचे वडील भाजपचे माजी आमदार असले तरी प्रफुल्ल यांचे भाजपशी कधीही सूत जुळलेले नाहीये. दुसरीकडे काँग्रेसचे विकास ठाकरे आणि भाजपचे devendra fadnavis हे राजकीय मित्र आहेत. काँग्रेस अंतर्गत प्रफुल्ल गुडदे आणि विकास ठाकरे यांच्यातले मतभेद हे संपूर्ण नागपुरात सगळ्यांना माहिती आहेत. त्यामुळे विकास ठाकरेंची भूमिका सुद्धा इथे महत्वाची असणार आहे. थोडक्यात सध्या तरी फडणवीसांना हरवू शकेल असा नेता या मतदारसंघात असलेला दिसत नाहीये. पण अनिल देशमुखांनी एंट्री केली, पवारांनी ताकद लावली, काँग्रेसवाल्यांनी मदत केली तर या सगळ्यामध्ये मतदारसंघात फडणवीस अडकून राहतील आणि त्यांना काटेकी टक्कर मिळेल असं म्हटलं जातंय. तुम्हाला काय वाटतं, नागपूर दक्षिण पश्चिम मध्ये विधानसभेला नेमकं काय होईल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी bolbhiduच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.